नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर खिडकीतून जरा आज जास्त सूर्य चमकतोय. तर आपण काल जी मटकी बांधून ठेवलेली तर तिला असे करा आलेत बघा, म्हणजे अशी मटकीला उसळ वगैरे म्हणाल तर छान होती. तर आता सुकी मटकी करायची, कांदा वगैरे घालून. इकडे कांदा वगैरे घेतले चिरायला. आज जरा लेट झाले.
मी पण लिहिते.
इकडे अभ्यास चाललाय. काय शिकवताय अनुष्का?
काय काय चुकलं, काय चुकलं, काय चुकलं बरं बघ बरं. हां, काय चुकलं बघ बरं. हां, जे पाहुणे आणि तो काय लिहिलंय बघ बरं. जो पाहुणे. हां,
अनुष्काचं सध्या लिहायचं चाललंय.
तू तू बसल्या बसल्या वेलांटी चुकवली, मग काय करायचं आता? काय करायचं? खुडती खुड, आकच खुड. हा, आकच खुड.
इकडे चिऊचं पण चाललंय, स्वाध्याय लिहिती ती. खुडाखुडी नका करू. अनुष्काचं अक्षर छान आहे, मस्त आहे.
हा थांब, मला सगळं मला तुझं सगळं नाही, मला तुझं सगळं
चाललंय त्यांचं.
ती बघू दे की तरी त्याचा
मला सगळं बघून दे. तो काय काय केलंय, काय काय बनवून झालंय,
हो का, आज उंच टाकता येईल. काल चांगला पाऊस झाला, मस्त वाटलं. आपली भाजी ही छान अशी वर आली, आता मस्त दिसायला लागली हो का. आणि सूर्य हो का असं चमकतोय. तर चला घेते स्वयंपाक करून, मटकीची भाजी चपाती वगैरे करायचं.
काय लावायचं जे पाहुण्याचं,
त्याचा अर्थ काय जे गोंगाट
तर चला सगळी पारुशी, तर सगळ्यांनी आंघोळ्या करून घ्या पटापटा. ओय
जे
जे
तू पण बसली अभ्यासाला? तुला हे केसांनी दिसतं का पुढचं?
दिसत.
दिसतं होय. आज चिऊ तर आमची इंग्लिशचाच अभ्यास करते. चिऊ
मी करणार आहे मोर्चा.
जे
कसं काय व्हायचं तुझं? कसं अक्षर काढते? माझ्या डोक्याच्या पारशी वाजायला लागले.
ओके.
तुला काय म्हणले, रेष बरोबर ती लिहिताना त्याचं काना मात्रा वेलांटी,
आई मला छोटीशी बंदूक दे ना.
हा रेष व्यवस्थित ओढत जा, अक्षर व्यवस्थित काढत जा. तू बसल्या बसल्या जर एवढ्या वेलांट्या चुकवायची, काना मात्रा रेष द्यायची म्हणजे कसं व्हायचं?
घेतले जे
लगेच लिहायचंय म्हणजे पण बा किती लगेच लिहायचं असलं तरी व्यवस्थित करावं राव सोन्या. हा लगेच तिथं एक मार्क कट होतो, तुला माहिती आहे का? एक मार्क कट झाला म्हणजे काय झालं, तू नापास झाली.
चलू द्या त्यांचं.
ते अर्धा मार्क कट होतो. तर बा तुझ्या जर दहा वेलांट्या जर चुकल्या तर दहा वेलांटीला
तिच्या पेपरमध्ये तशीच मार्क कमी होतात.
पाच मार्क
ती म्हणते मी सगळं बरोबर लिहिलेलं असतं आणि तरी माझं चुकतं. माझं वेलांटी राहिली, उकार राहिला, काना राहिला.
मस्त.
आहे का?
काय नसतं नाही बा, तेच असतं त्याच्यावर तर सगळं आहे. हा
हो का इथं
लगेच गोला करतात की अर्धा मार्क कमी होतो.
बरं, अनुष्का नाव लिहिलं आणि त्याचं जर वेलांटी मात्रा जर चुकालं अनुष्काच केलं तर काय करायचं? हा हा कला क काच द्यायचं नाही, मात्रा द्यायचं नाही.
चुकलं.
हा मग काय होईल? अनुष्का म्हणायचं का?
बरं बास की आता पुरतं लय झालं की आता.
ते तुझं काम आहे, मला करायला लागतंय.
कसलं कसलं होय, माझं ज्यावेळी शिकवायचं काम होतं त्यावेळी शिकवले का नाही का अनुष्का?
मी शिकवतोय ना बाळांना माझ्या, माझं मी शिकवत जाईल.
हम्म.
हां असा असं त्यांनी पहिला दुसरा नंबर काढलाच नसता.
एक एका एखादा धडा राहिला तरी चालेल, पण अक्षर व्यवस्थित काढ, वेलांटी मात्रा व्यवस्थित राहायचं. सरांना काय सांगायचं, सर मला टाइम मिळाला नाही. हां हां काय
<laughs> ती ही होतं तिचं जरा कन्फ्यूज होती ती. इंग्लिश लिहायचं, इंग्लिश लिहिता लिहिता परत मराठी, सगळ्यात जास्त लिहायला मराठी अवघड जातं इंग्लिश जर लिहायला लागलं तर. <laughs> आहे का नाही?
हा, तुझं काय
ती लिहिती धडा, आई मला छोटीशी बंदूक दे ना.
काय तसलं काय हातवारे?
माझं नाही काय.
हा धाव. आई मला छोटीशी बंदूक दे ना बंदूक घे.
ह्याच्यातच लिहिलं ते.
ती पुस्तकातलं लिहितीये.
बर, हे रेषेच्या खाली चाललंय, तू का आमचं जावते?
बघू देत की तुम्ही किती हे करताय ती.
किती करताय म्हणजे थोडंफार ह्यांना हे केलं पाहिजे नाही
थोडंसंच खवळायचं असतं. इतकं तुमच्या पप्पानी खवळलं होतं का? हा, बापू सुद्धा एवढं कधी खवळत नाही तर तुमच्या ना.
म्हणून तर हे दिवस आलेत माझ्यावर. हा, खवळायला असतं तर हे दिवस आले नसते.
हा बर, मी आता तुमच्या तुम्हाला प्रत्येक शब्दाला खवाते, बघू सुधारताय का तुम्ही. वय असतं जिथली तिथं हे करायचं.
तुला कशासाठी वह्या आणून दिल्यात माहिती आहे का? शुद्ध लेखन चांगले यासाठी.
बाय बाय सगळ्यांना. आता चिवकडं आल्या तर, आणि चिव काय ऐकून घ्यायची नाही, चिव आवरून ठेवील सगळं.
काय
द्या इकडे.
बाय, करा आंघोळ्या सगळ्यांनी.
तुला आताच नाही, तू पहिले जा, मग तुला सांगतो मी काय चीज आहे.
आता पहिलीतच आहे ती,
पहिले.
काय बरं, आज संध्याकाळी.
माहिती आहे का? मटकीची भाजी अशी झाली. इकडं अनुष्काला थोडीशी मिठाची काढली आहे आणि हे तिखट टाकून केलेली आहे. तर कशी वाटली सांगा. चपात्या करायच्यात अजून, चपात्या करायच्या राहिल्यात, पोरींच्या चालल्यात आंघोळ्या वगैरे. छान अशी अनुष्का झाली का आंघोळ? चिव भांडणं कर नको तिच्याशी, आंघोळ करून घे.